उपमुख्यमंत्री पहिले देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की असं समजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अपात्र ठरले तर आम्ही त्यांना लगेच विधान परिषदेवरती घेऊ आणि त्यांचं मुख्यमंत्री पद, त्यांचं सरकार कायम ठेवण्याचा प्रयत्न करू. याचा अर्थ कसा घ्यायचा मला अजूनही कळत नाही की समजा आज चुकून जर का जसा निर्णय आला, सांगता येत नाही चुकून का आला समजा, आणि त्यांची आमदारकी विधानसभेची गेली, त्यांना तातडीनं विधान परिषदेवरती घेऊन सरकार हे वाचवलं जाऊ शकतं असे काही प्राविधान आहे?
असं आहे की 10व्या परिशिष्टानुसार जर कुणी आमदार अपात्र होत असेल तर त्याच्या कालावधी संपेपर्यंत तो अपात्र होतो, तो काही कायमचा अपात्र होत नाही. आणि आपल्याला कल्पना आहे की विधान परिषद आणि विधानसभा यामध्ये फरक आहे. विधान परिषद मध्ये सरकार काही नॉमिनेट करू शकतं किंवा निवडून आणू शकतं. आता विधानसभेमधून त्यांना जर समजा एखादा आमदार अपात्र होत असेल तर विधानसभेची त्याला निवडणूक लढवता येत नाही, पण निश्चित विधान परिषदची निवडणूक तो लढवू शकतो. मला काही त्याच्यात काही त्या स्टेटमेंटमध्ये काही वावगं वाटत नाही, परंतु नैतिकतेच्या दृष्टिकोनातून लोकांच्या मनातून मात्र ही बाब खटकत राहते. ही मात्र गोष्ट तेवढीच खरी आहे की तुम्ही बॅकडोर एंट्री
तुमच्याच उत्तरातून सर, तुमच्याच उत्तरातून उपप्रश्न घेतो. समजा जर का असं काही झालं तर आता राज्यपाल नियुक्त 12 आमदारकीचा जो विषय आहे तो सुप्रीम कोर्टातच आहे, अजूनही त्याला मान्यता नाही आहे आणि आता अलीकडं कोणती अशी विधान परिषद निवडणूकही नाही आहे की लगेच विधान परिषदेवरती जाता येईल. आपण सुतावरनं स्वर्ग गाठतोय, पण ही एक शक्यता आहे. आणि मी ना गेल्या 3.5-4 वर्षापासून अशी एकही शक्यता नाही की जी डिस्कस करत नाही, कारण ती प्रत्यक्षात नंतर उतरते आणि नाही डिस्कस केल्यावरती रडायची वेळ येते पत्रकार म्हणून, म्हणून मी ती पण डिस्कस करतो. आता राज्यपाल नियुक्त जे 12 आमदार असतात वेगवेगळ्या कोट्यातले, त्यांची स्थगिती आहे. विधान परिषद अशी कोणती नजीकच्या काळात निवडणूक असेल तर आता नाहीये, पण समजा आपण विधान परिषदेवरती त्यांना पाठवणार आहोत असा विचार जर का झाला, ते जर का अपात्र ठरले तर, जर तरवर बोलतोय, तर मग 6 महिन्यात त्यांना विधिमंडळाचा सदस्य व्हायचं आहे, तर तशा अर्थानं ते इमिजिएट आपलं पद राखू शकतात की नाही, राजीनामा देऊन मग पुन्हा शपथ घेऊन ते सरकार कंटिन्यू होईल?
हो आशिष, ह्या प्रश्नाकडे वैयक्तिक उत्तर न देताना मी तुम्हाला घटना काय सांगते ते सांगतो, म्हणजे त्यातून तुम्हाला उत्तर मिळेल की राज्यसभा म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेचा सदस्य म्हणजे ज्याचं स्टेटस विधान परिषद, राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचा सदस्य.
होय,
आता या दोन्ही ठिकाणी जे खासदार म्हणून राज्यसभेवर नियुक्त केले जातात राष्ट्रपतींच्या कोट्यातून किंवा राज्यपालांकडून विधान परिषद त्यांच्या कोट्यातून निवड केली जातात. आता हे कोटे म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरी करता ठरवण्यात आले आहेत.
ह्या सदस्यांना, म्हणजे मग तो आमदार असेल विधान परिषद मधला किंवा खासदार असेल, यांना मंत्री होता येत नाही, करता येत नाही.